नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणितासाठी गुणाकार सोप्या पद्धतीने अगदी रेषांच्या साह्याने आपण कसा करू शकतो. अगदी सोपी ट्रिक्स वापरून हा गुणाकार आपण करूया. इयत्ता पहिलीपासून तर पुढच्या वर्गापर्यंत सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त, दर्जेदार आणि ॲनिमेशन वापरून तयार केलेले हे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भाग दोन, गुणाकाराची सोपी पद्धत, रेषांच्या मदतीने गुणाकार करणे. दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने रेषांच्या सहाय्याने आपल्याला कसं गुणायचं आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आपण काही उदाहरणं, नक्की तुम्हाला गुणाकार करण्यासाठी मदत होईल. तर बघा, या ठिकाणी ही चौकट दिलेली आहे आणि या चौकटीमध्ये एकक आणि दशक म्हणजे बत्तीस गुणिले तीन. तर आपण काय करणार, प्रथम आपण प्रथम या दशकाच्या तीन रेषा काढल्यात आडव्या आणि एककाच्या दोन रेषा काढल्यात आणि ज्या संख्येने आपल्याला गुणायचं आहे त्या उभ्या रेषा काढल्या. एक लक्षात ठेवा, हे वरचे दशक आहेत तीन रेषा आणि हे खालचे एकक आहेत, म्हणजे दोन एकक आणि तीन दशक. आणि ज्या संख्येला ज्या संख्येने आपल्याला गुणायचं आहे त्या आपण काय केलेल्या आहेत, उभ्या रेषा काढलेल्या आहेत. आपल्याला हा गुणाकार कसा करायचा आहे, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी या रेषा छेदलेल्या आहेत ते आपण काय करणार, मोजणार. सर्वप्रथम आपण काय करणार, ह्या ज्या खालच्या रेषा आहेत बघा, ज्या ठिकाणी ह्या दोन रेषा एकमेकाला छेदलेल्या आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत, मोजायच्या आहेत. बघा, एक, दोन, हे तीन, चार, पाच आणि सहा. बघा किती रेषा झाल्यात, सहा. आणि आता वरच्या रेषा मोजूया आपण. बघा या ठिकाणी ह्या किती ठिकाणी छेदलेल्या आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. म्हणजे या ठिकाणी नऊ हे उत्तर आलेलं आहे. बघा बघा या ठिकाणी म्हणजे उत्तर किती आलं आहे, शहाण्णव. हे सहा पॉईंट आणि हे नऊ पॉईंट म्हणजे बत्तीस त्रिक शहाण्णव, तीन दुणे सहा आणि तीन त्रिक नऊ. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण हे जे या ठिकाणी गुणाकार केलेला आहे, अगदी सोप्या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, गुणाकार. दुसरं उदाहरण बघूया आपण. बघा या ठिकाणी एकक आणि दशक आणि गुणिले पाच आहे.
एकक दशक गुणिला पाच. आता दशक किती आहे? एक आणि एकक किती आहे? चार. तर आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी दशकची एक रेषा काढली आणि खाली ह्या चार एककच्या रेषा आल्या. आता कोणत्या संख्येने गुणायचं आहे? पाच या संख्येने. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, उभ्या पाच रेषा काढाव्या लागतील. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता बघा, आता आपण काय करणार, या ठिकाणी या रेषा ज्या ज्या ठिकाणी एकमेकाला छेदलेल्या आहेत ह्या खालच्या, त्या आपण काय करू, मोजून घेऊया. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. किती आलेत बघा, वीस आले. तर आपण काय करणार, यामधला जो हा एकक आहे शून्य, हा शून्य आपण या ठिकाणी लिहिणार. बघा काय करायचं आपल्याला, शून्य या ठिकाणी लिहायचं. त्याच्यानंतर बघा आता वरचे पॉईंट मोजूया आपण. काय करणार, वरचे पॉईंट. आणि ह्याच्या किती आलेले आहेत, दोन आलेले आहेत. आता वरचे पॉईंट किती आहेत बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच आणि हे दोन म्हणजे किती झालेत बघा, सात झाले. किती झाले, सात. बघा उत्तर किती आलंय, सत्तर. आता हे सर्व पॉईंट आपण काय केले, हे एकक वीस आले होते, वीस मधून एकक शून्य या ठिकाणी लिहिला, हातच्याला दोन आले आणि पाच एक पाच आणि दोन किती झाले, सात. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हा गुणाकार या ठिकाणी केलेला आहे. नक्की तुम्हाला हे समजत असेल. त्यासाठी आपण अजून पुढचं उदाहरण बघूया. बघा या ठिकाणी एकक दशक तेवीस गुणिले चार आहे. तर तेवीस गुणिले चार केल्यानंतर आपण काय करणार, दशकाच्या दोन रेषा, नंतर एककाच्या किती, तीन रेषा, नंतर ज्या संख्येने आपल्याला गुणायचं आहे त्या ठिकाणी उभ्या रेषा किती काढणार आपण, चार. एक लक्षात ठेवायचं आहे, दशक वरच्या बाजूने आणि एकक खालच्या बाजूने, आणि ज्या संख्येने गुणायचं आहे त्या उभ्या रेषा काढायच्या आहेत. आता आपण काय करणार, ह्या खालच्या रेषा आपण काय करणार, ज्या ज्या ठिकाणी छेदलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी पॉईंट काढून मोजून घेऊया. तर बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. या ठिकाणी किती आले बघा, बारा आले. आता बारापैकी आपल्याला किती लिहायची तिथं, तर इथं लिहायचे आपल्याला दोन. किती, दोन. मग हातच्याला किती आला या ठिकाणी, एक आलेला आहे. हातच्या आला एक. आता काय करणार आपण, हे जे वरचे पॉईंट आहेत हे वरचे पॉईंट आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आणि हा हातच्या आलेला आलेला एक, किती झाले हे आठ आणि हे एक, किती झाले, नऊ झाले बघा. म्हणजे उत्तर किती आलंय, ब्याण्णव.
आहे की नाही सोपं? अजून आपण पुढचं उदाहरण बघूया. हे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसं गुणायचं आहे रेषा काढून, तर आपण या ठिकाणी पाहत आहोत. पुढचं उदाहरण बघा, या ठिकाणी चोवीस गुणिले चार. आता काय करणार आपण, दशकच्या दोन रेषा आणि एककच्या किती खाली चार रेषा. आता ज्या संख्येने गुणायचा म्हणजे चारने गुणायचा तर त्या उभ्या रेषा काढू आपण चार, ह्या काढल्या चार रेषा. आता काय करणार आपण, हे जे ज्या ज्या ठिकाणी हे खालचे पॉईंट ज्या ज्या ठिकाणी छेदलेले आहेत एकमेकाला रेषा, त्या आपण पॉईंट करून घेऊया आणि मोजून घेऊया. एक, दोन, तीन, ही चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. किती आलेत बघा, या ठिकाणी आले हे सोळा. आता हे सोळा एकक आलेत बघा. मग आपण एककच्या रकान्यात कोणती संख्या लिहिणार, सहा. म्हणजे या ठिकाणी आपण किती लिहिणार, सहा. मग हातच्याला किती आलेला आहे, या ठिकाणी एक आलेला आहे. आता आपण काय करणार, हे जे वरचे दशकचे आहेत ते ते पॉईंट आपण मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ हे वरचे पॉईंट आले आणि हा एक हातच्याला किती झालेत, नऊ झाले. म्हणजे आपण या ठिकाणी किती लिहिणार, नऊ. बघा किती सोपं आहे, अगदी सोपं उदाहरण आहे. तर नक्की तुम्हाला हे गणित आवडले असतीलच. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं हे बघितलेलं आहे. आता आपण काय करणार, पुढचं उदाहरण बघूया. बघा या ठिकाणी एकक दशक तेरा गुणिले किती आहे, सहा. आता एक दशक आहे म्हणून काय केलं आपण, एक रेषा काढली, नंतर तीन एकक आहेत, तीन रेषा काढल्या आणि सहा या संख्येने आपल्याला गुणायचं आहे. तर आपण काय करणार, सहा उभ्या रेषा काढणार. बघा झाल्या सहा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता काय करायचं, तर हे खालचे जे ज्या ज्या ठिकाणी पॉईंट छेदलेले आहेत, रेषा एकमेकाला छेदलेल्या आहेत, ते आपण मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. या ठिकाणी अठरा पॉईंट भरलेत बघा. आता या अठरामधून एकक कोणते आहेत, तर आठ आहेत, म्हणून आपण काय करणार, या ठिकाणी आठ लिहिणार. मग आता हातच्याला किती आले त्या ठिकाणी, एक लि एक एकक लिहिल्यानंतर हातच्याला राहिला एक. आता वरचे पॉईंट मोजून घेऊया किती भरतात, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, आणि हा हातच्याला आलेला एक सात, म्हणजे हे सहा आणि हे एक सात, किती आलं उत्तर, अठ्याहत्तर. अगदी या रेषेच्या सहाय्याने आपण कोणताही पाढा पाठ न करता सहज हे उदाहरणं सोडवू शकतो आणि झटपट सोडवू शकतो. पुढचं उदाहरण बघूया आपण. बघा या ठिकाणी दशक एकक पंधरा गुणिले सहा आहेत, तर आपण काय करणार, दशकची एक रेषा आणि एकक किती आहेत पाच, तर पाच रेषा आपण खाली काढणार.
आता ज्या संख्येने गुणायचा आहे म्हणजे सहाने गुणायचा आहे म्हणजे सहा रेषा आपण काय करणार, उभ्या काढणार. बघा ह्या सहा रेषा झाल्यात. आता आपण काय करणार, हे खालचे पॉईंट ज्या ज्या ठिकाणी रेषा छेदलेल्या आहेत त्या आपण मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस पॉईंट भरले. बघा किती पॉईंट भरले, तीस. आता तीस पैकी एकक कोणते आहेत तर शून्य आहे. तर आपण काय करणार, या ठिकाणी एककच्या ठिकाणी लिहिणार शून्य. या ठिकाणी आता दशक किती राहिलेत तर तीन राहिलेत, म्हणजे हातच्याला म्हणू आपण त्याला. आता वरचे पॉईंट मोजूया आपण किती झाले, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा आणि हे तीन, सहा आणि तीन झाले नऊ. म्हणजे या ठिकाणी किती येतील आता दशकच्या ठिकाणी नऊ, म्हणजे याचं उत्तर किती आलं नव्वद. पंधरा सक नव्वद. तर अशाप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीत आपण या रेषाच्या सहाय्याने हे गुणाकार अगदी पाढेपाठ न करता आपण सोडू शकतो. पुढचं उदाहरण बघूया आपण. बघा या ठिकाणी दशक एकक तेवीस गुणिला चार आहे, तर दशकच्या दोन रेषा आणि एककच्या तीन रेषा आणि उभ्या किती, हे चार रेषा काढणार आपण, दोन, तीन आणि चार. आता हे सर्व खालचे पॉईंट आपण काय करणार, मोजून घेणार. आता मोजूया आपण, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा पॉईंट आले या ठिकाणी. आता या बारापैकी एकक कोणता आहे, दोन आहे, म्हणून आपण काय करणार, त्या ठिकाणी दोन लिहिणार. हे दोन लिहिले आपण आणि हा एक काय राहिला, हा चार आला. आता वरचे पॉईंट मोजून घेऊया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ आणि हातच्याला किती आले, हे आठ आणि एक किती झाले, नऊ झाले. बघा म्हणजे उत्तर किती आलंय, ब्याण्णव उत्तर आलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा गुणाकार करतो आहे. तुम्हाला हे नक्कीच समजत समजत असेल तर आपण खूप सराव करायचा, आपल्याला गुणाकार अगदी सोपं जाईल.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.